मंडळी नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते. अ, आज आपण खांडेकर सरांच्या माध्यमातून अशा एका व्यक्तींना अ, भेट भेटलेलो आहे की ज्यांना बऱ्याच दिवसापासून अ, पायल्सचा त्रास होता. तर हे आपले अल्वेरॉन ऑर्गॅनिकचे हर्बाविटा ब्रँडचे फायटॉन ज्यूस वापरल्यानंतर त्यांना अ, काय रिलीफ वाटलं ते आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. अ, सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा आम्हाला.
सर, मी गाडी वस्तीवर राहतो, ते विलास सरोवर नाव आहे माझं.
बरं.
मोहोळमध्ये देते.
हां हां हां.
मी मला त्रास होत होता एक चा चार पाच महिन्याखाली.
बरं.
मग मी बरंच औषध घेतलं, बाहेर दवाखाना केला, काय कुठं फरक पडत नव्हता.
हं, हं, हं. बरं.
मग यांच्या मित्रांनी मला यांचा पत्ता आणि नाव सांगितलं तर यांच्याकडे आलो मी.
बरं.
यांच्याकडे यांनी सांगितलं तीन महिन्याचा कोर्स करा म्हणजे तुम्हाला महिन्याच्या आत फरक चालू होतं म्हणजे पडायला.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मग आलो मी यांच्याकडं, मग हे औषध घेतलं, मला एक वीस दिवसापासून फरक पडतो.
हां. बरं बरं बरं.
मग आता
किती किती पर्सेंट तुम्हाला त्रास होत होता?
आलंय म्हणजे मला बसायला येत नव्हतं सर, गाडीवर बसता येत नव्हतं, असं खाली पण बसता येत नव्हतं, लय त्रास होतो.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां. मग ऑपरेशनचा काहीतरी किस्सा तुम्ही.
ऑपरेशनसाठी गेलो तुम्ही दवाखान्यात, त्यांनी एक तेरा हजार रुपये खर्च आहे म्हणजे.
हां हां. बरं.
ते मी म्हणजे स्टेटमेंट देतो म्हणजे इंजेक्शन गोळ्या आहे ते नाही फरक पडला तर ऑपरेशन करावं लागेल.
हां हां. हां.
मग त्यानंतर मग पुन्हा तरी एक हजार रुपये घालवले मी तिथं, गेलो औषध गोळ्या घेतल्या, ते काय मला बरं वाटलं नाही.
बरं.
मग ते नंतर तेरा हजार पहिल्यांदा तेरा म्हणले, नंतर ऑपरेशनचा वेगळा खर्च त्यातनं ते वजा करू म्हणले काय असेल ते पहिलं एक केलं.
हं. हं, हं, हं. हं.
पुन्हा यांच्या मित्राने यांचं नाव सांगितलं, मी यांच्याकडे आलो.
मग हे जे फायटॉन ज्यूस वापरल्यामुळे तुमचा पूर्णपणे शंभर टक्के रे शंभर टक्के तुम्हाला पायल्सचा त्रास कमी झाला.
त्यांना शंभर टक्के मला रिझल्ट आला. हो हो.
तर एकंदरीत हे जे फायटॉन ज्यूस आहे, जे इतर अ, जे अ, आहेत लोक, त्यांना तुमचा काय सल्ला असेल बाबा हे आज आजारानं त्रस्त आहेत?
हं. नाही, हे घ्यावं ज्यांना काय त्रास, गुडघ्याचा त्रास असेल, काय पोट साफ होत नसेल, हे चांगलं औषध आहे.
ओके. म्हणजे एकंदरीत हे वापर वापरल्यामुळे सगळ्यांनाच फायदा होणार आहे.
हो हो, सगळा फायदा
ओके, धन्यवाद.
हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
आहे की.
इतर लोकांनी शंभर टक्के घ्यायलाच पाहिजे.
इतर लोकांनी घ्यावं असं माझं मत.
चला, ओके, धन्यवाद.